नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत भरपूर लेयर सुटलेली अळूवडी. पितृपक्षामध्ये नैवेद्यासाठी आवर्जून बनवली जाणारी ही अळूवडी असणार आहे. अळूवडी बनवण्यासाठी या इथं मी दहा अळूची पानं घेतलेली आहेत. जी अळूची पानं बा मागच्या बाजूने चॉकलेटी रंगाची असतात ती पानं आपण वडी बनवण्यासाठी वापरतो आणि जी पानं मागच्या बाजूने हिरव्या रंगाची असतात ती आपण भाजी बनवण्यासाठी वापरतो. तर दहा पानांपासून आज आपण अळूवडी बनवणार आहोत. अळूची पानं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर अळूच्या पानांचे देठ आहेत ते आपल्याला कट करून काढायचे आहेत. सर्व पानांचे देठ कट केल्यानंतर ही अळूची पानं आपल्याला मागच्या बाजूने पलटी करून ठेवायची आहेत आणि अशा पद्धतीने मागच्या बाजूचा जो निबर देठ आहे तो देखील आपल्याला चाकूने वरच्या वर काढून घ्यायचा आहे. हा देठ काढत असताना अळूचं पान चिरणार नाही याची काळजी घ्यायची आहे. असं केल्याने अळूवडी आपल्याला अगदी छान अशी व्यवस्थित सेट करता येते. त्याचबरोबर या देठामध्ये काही तुरटपणा किंवा खवखव असतो ते देखील निघून जातं. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पानांचे जे पाठीमागचे निबर देठ आहे किंवा जी निबर शीर आहे ती काढून घेणार आहोत. तर या पद्धतीने मी उरलेल्या सर्व पानांची पाठीमागची जी शीर किंवा देठ आहे तो काढून घेते. सर्व पानं व्यवस्थित असे देठ कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला ही पानं आहेत ती बेलण्याने अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहेत. असं केल्याने आपली अळूवडी फोल्ड करताना अगदी व्यवस्थित अशी फोल्ड होते. त्यामुळे आपल्याला ही पानं अशा पद्धतीने लाटून घ्यायची आहेत. ह्या वरच्या ज्या शिरा आहेत त्या आपल्याला अगदी थोड्याशा दाबून घ्यायच्या आहेत या बेलण्याने. तर अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व पानांच्या शिरा आहेत त्या मी बेलण्याने लाटून घेणार आहे किंवा एखाद्या भांड्याने देखील तुम्ही याला अगदी छान असं प्रेस करून घेऊ शकता. या ठिकाणी अळूची पानं वडी बनवण्यासाठी तयार आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. एक छोटंसं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी या ठिकाणी मी खलबत्ता घेतलेला आहे. खलबत्त्यामध्ये एक चमचा जिरे घातलेला आहे आणि अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. तर या ठिकाणी मी तीन हिरव्या रंगाच्या मिरच्या या अळूवडीमध्ये घालणार आहे. आवडीनुसार हिरव्या मिरचीचा वापर कमी अधिक करू शकता. अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. या सर्व जिन्नस लवकर बारीक व्हावेत यासाठी. अळूवडी नैवेद्यासाठी बनवत आहोत त्यामुळे लसणाचा वापर केलेला नाही. हवं असेल तर लसूण देखील वापरू शकता. तर हेच वाटण तुम्ही मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता. तर या ठिकाणी एका बाउलमध्ये मी दोन कप भरून इतकं बेसन पीठ घातलेलं आहे. दहा पानांसाठी आपल्याला दोन कप भरून इतक्या बेसन पिठाचा वापर इथं करायचा आहे किंवा एखाद्या वाटीने देखील हे बेसन पीठ तुम्ही मोजून घेऊ शकता. बनवून घेतलेलं वाटण घातलेलं आहे. पाव चमचा हळद पावडर घालायची आहे. चवीकरता मीठ घालूयात. मिठाचा वापर वाटणामध्ये देखील केलेला आहे त्यामुळे मीठ बेताने इथं वापरायचं आहे. दोन चमचे पांढरे तीळ घालूयात आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घालूयात. त्यामुळे अळूवडी अगदी छान अशी कुरकुरीत बनवून तयार होते. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि या ठिकाणी मी चिंच आणि गुळाचा कोळ घातलेला आहे. न चुकता चिंच गुळाचा कोळ घालायचा आहे, त्यामुळे अळूवडी घशाला खवखवत नाही. ह्या सर्व जिन्नस व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे बॅटर आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे.
बॅटर बनवत असताना जास्त पातळ नको, जास्त घट्ट नको, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीवरती हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. अगदी छान असं फ्लोईंग कन्सिस्टन्सीवरती किंवा सैलसर अशा प्रकारचं हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. बेसन पीठ मळण्यासाठी जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे एकसाथ खूप सारं पाणी घालायचं नाही. अगदी थोडं थोडं पाणी घालत अशा प्रकारे हे बॅटर आहे ते मी बनवून घेतलेलं आहे. अळूवडी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. त्यासाठी एक मोठं अळूचं पान आपल्याला सर्वात खाली ठेवायचं आहे आणि हे पान आहे ते पलटून ठेवायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर मागच्या बाजूने अशा प्रकारे आपल्याला याला बेसन पीठ आहे ते लावून घ्यायचं आहे. बेसन पीठ लावून घेतल्यानंतर सर्व ठिकाणी एकसारखं बेसन पीठ लागलेलं आहे का हे आपल्याला व्यवस्थित असं हाताने पसरून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने बेसन पीठ लावून घेतल्यानंतर दुसरं पान आहे ते अशा प्रकारे आपल्याला सुलट ठेवायचं आहे आणि पुन्हा एकदा या पानाला आपल्याला बेसन पीठ लावायचं आहे. हे पान आहे ते अगदी हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला पीठ लावून घ्यायचं आहे. तर बेसन पीठ आपल्याला अगदी जास्तही लावायचं नाही आणि कमीही लावायचं नाही, अगदी मीडियम अशा प्रकारे हे बेसन पीठ आपल्याला प्रत्येक पानाला लावून घ्यायचं आहे. आता पुन्हा हे पान आहे ते अशा पद्धतीने ठेवायचं आहे. उलट सुलट करत आपल्याला ही पानं आहेत ते ठेवून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने पाच पानं आपल्याला एकत्रित अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आहेत. पाच पानाचा आपल्याला हा रोल आहे तो बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे पान आहे ते चारीही बाजूने थोडं थोडं करून फोल्ड करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला याचा छान असा रोल बनवून घ्यायचा आहे. अगदी छान असा या पाच पानांचा रोल बनवून तयार होतो. हे पहा या पद्धतीने. याच पद्धतीने दुसरा देखील रोल आहे तो मी बनवून घेणार आहे. तर चाळणीला तेल लावायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे दोन्हीही रोल वाफवण्याकरता ठेवून द्यायचे आहेत. तर दहा पानांसाठी दोन कप भरून इतकं बेसन पिठाचं बॅटर आहे ते पूर्ण व्यवस्थित असं पुरलेलं आहे. तर पातेल्यामध्ये तांब्यावर पाणी कळ खळखळीत उकळतं गरम केलं, त्याच्यावरती ही चाळणी ठेवून पंधरा मिनिटासाठी मी हाय गॅसवरती ह्या वड्या वाफवून घेतलेल्या आहेत. तर वाफवल्यानंतर बघू शकता अगदी छान अशा निबर झालेल्या आहेत. त्यानंतर पुन्हा वाफ जाईपर्यंत मी त्याच्यावरती झाकण ठेवलेलं होतं, गॅस बंद केलता आणि त्या वड्या थंड होईपर्यंत मी त्याच्यामध्ये ठेवल्या आणि पुन्हा बाहेर काढून घेतल्या. बाहेर काढल्यानंतर वड्या थोड्या कोमट होत्या, त्या पूर्णपणे थंड करून घेतल्या. आता ह्या वड्या आहेत त्या मी चाकूने चिरून घेणार आहे. अळूवडीचे रोल चाळणीमध्ये वाफवायला ठेवलेले असताना अशा प्रकारे थोडे थोडे उमललेले आहेत, त्यामुळे ही अळूवडी कट केल्यानंतर याला थोडे थोडे नोज आल्यासारखं दिसत आहे. पण ही अळूवडी तेलामध्ये अजिबात निसटली जात नाही, भरपूर लेयर्सवाली अळूवडी बनवून तयार होते.
तर पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये काही अळूवड्या तळण्यासाठी घातलेल्या आहेत. आता तेल कडकडीत गरम करायचं आणि गॅस मीडियम करायचा आणि त्यानंतर यामध्ये वड्या तळण्यासाठी घालायच्या. एका बाजूने अळूवडी छान अशी तळून झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्याही बाजूने छान अशी आपल्याला ही कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. त्यानंतर या इथं आपली अळूवडी बनवून तयार झालेली आहे. अळूवडीला रंग छान आलेला आहे आणि लेयर्स भरपूर पडलेले आहेत. अजिबात तेलकट न होणारी आपली इथं कुरकुरीत अळूवडी बनवून तयार झालेली आहे. अळूवडी न तळता देखील डायरेक्ट खाण्यासाठी छान लागते, पण पितृपक्षामध्ये आपण ही अळूवडी तळून घेतो किंवा शालो फ्राय करून घेतो. त्यानंतर मस्त अशी कुरकुरीत भरपूर लेयर्सवाली अळूवडी बनवून तयार आहे. तुम्ही देखील येत्या पितृपक्षामध्ये ही अळूवडी एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.